मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शिक्षक भरतीबाबत जे काही सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे त्या बाबतीत जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी आपणास आपले जे शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी यांना एकच सांगेल की सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना काही करू नका. कारण काय, तर तुमच्यासाठी ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्या मार्गदर्शक सूचनांचं तुम्हाला अवलोकन करायचं आहे आणि प्रत्येक जी काही सूचना आहे ती सूचना आपल्याला समजून घ्यायची आहे. नव्हे तुम्हाला तुमच्या सोबतचे जर काही शिक्षक उमेदवार असतील तर त्यांच्यासोबत चर्चा करा आणि चर्चा केल्यानंतरच तुमच्या ज्या काही शंका आहेत प्रत्येक मुद्द्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या इन्व्हॉल्ड असतात आणि त्या आपल्याला समजून घ्याव्या लागतात आणि समजून घेऊनच आपल्याला पुढील कृती करावी लागते. कारण काय मित्र हो, तर हे जर तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केल्यानंतर एकदा का तुमच्या ह्याच्याने कुठली जर चूक झाली तर तिला दुरुस्त करता येत नाही, कारण तो एक कालावधी असते, त्या कालावधीनंतर तुम्हाला त्याच्यामध्ये दुरुस्तीची संधी नसते. म्हणून मी या अगोदर जेव्हा व्हिडिओ टाकले, कारण दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीचा सुद्धा मला अनुभव आहे. बरेचसे आपले शिक्षक उमेदवार सुरुवातीला म्हणजे कुठलीही जेव्हा कृती करतात सेल्फ सर्टिफिकेशनची तेव्हा त्याचं रिडिंग करत नाहीत आणि डायरेक्ट सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये जो फॉर्म असतो तो भरायला सुरुवात करतात. त्यामुळे त्याच्यामध्ये मग चुका होतात आणि त्यानंतर मग त्यांचे मेसेज येतात की ही जर आमची जन चूक झाली आहे तर हे आता दुरुस्त करण्यासाठी आम्ही काय करावं, आणि तेव्हा सगळी वेळ आपली निघून गेलेली असते. म्हणून माझं तुम्हाला सांगणं राहील की सेल्फ सर्टिफिकेशन करायच्या अगोदर ज्या काही मार्ग मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं आपल्याला सविस्तर वाचन करायचं आहे. असेच काही महत्त्वाचे मुद्दे मित्र मी घेणार आहे. आजच्या आपल्या या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला शिक्षक उमेदवारांसाठी जे काही मुद्दे आहेत त्यापैकी सात, आठ आणि नऊ या तीन मुद्द्यावर चर्चा करायची आहे. मित्र, आता सात, आठ आणि नऊ हे तीन मुद्दे मी का घेतले, थोडासा वेळ घेतो आपला, ते तुम्ही समजून घ्या. कारण हे तीन मुद्दे मी याच्यासाठी घेतले की मागच्या शिक्षक भरतीमध्ये आणि जी काही दोन हजार पंचवीस मध्ये जी शिक्षक भरती होणार आहे यामध्ये बराचसा फरक आहे.
कुठला फरक आहे तर तो फरक आपल्याला आता समजून घ्यायचा आहे. तर मी मुद्दा क्रमांक सात वर तुम्हाला नेतो आहे. आता आपल्याला मुद्दा क्रमांक सात जो आहे त्याचं व्यवस्थित रीडिंग करायचं आहे आणि तो समजून घ्यायचा आहे, त्यावर नव्हे आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, इथं मुद्दा क्रमांक सात घेतला. मला जे जे मुद्दे महत्वाचे वाटतात याच्यामध्ये भरपूर मुद्दे आहेत, परंतु आपल्याला महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे. कारण काही एकदा सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर पुढील कृती काय होणार आहे त्याची सुद्धा आपल्याला उत्सुकता असते. जे आपले शिक्षक उमेदवार नवीन आहेत त्यांना ह्या बाबी माहीत नसतात, तर त्यांना ह्या माहीत असायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण मुद्दा क्रमांक सात समजून घ्या. बघा, मुद्दा क्रमांक सात आहे, पदभरतीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यवस्थापनाकडून रिक्त पदाच्या इयत्ताचा गट, विषय व आरक्षण निहाय व्यवस्थापन निहाय रिक्त पदांची माहिती दर्शविणारा संक्षिप्त जाहिरात पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात येईल. बघा, एक सात क्रमांकचा मुद्दा आहे, फार व्यापक मुद्दा आहे, लक्षात घ्या. याच्यावर जर आपण चर्चा केली तर वीस ते पंचवीस मिनिटही चर्चा होते. एवढा मोठा व्यापक हा मुद्दा आहे. आपण काय करतो, फक्त त्याला वाचून देतो, त्याच्यावर आपण मनन करत नाही किंवा त्याच्यावर आपण आपल्या मनाला काही प्रश्न विचारत नाही. तर आपण आपल्या मनाला काही प्रश्न याच्यामध्ये विचारले तर आपल्याला बरेचसे उत्तर अपेक्षित आहेत. तर बघा आता काय, पदभरतीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यवस्थापनाकडून, बघा एक शब्द त्यांनी वापरला आहे पदभरतीमध्ये, म्हणजे शिक्षकांच्या पदभरतीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यवस्थापनाकडून. आता हे व्यवस्थापन कोणतं, हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारायला पाहिजे. तर व्यवस्थापन कुठलं, तर अर्थातच तुम्ही म्हणाल शाळा व्यवस्थापन. आता शाळा व्यवस्थापनचे वेगवेगळे भाग आहेत बघा, कुठले कुठले आहेत. तर आपण जर शाळांचा विचार केला तर मग त्याचं व्यवस्थापन कोणाकडे जाते हे आपल्या लक्षात येईल. बघा, शाळांचा जर विचार केला आपण तर सध्या पवित्र पोर्टल मार्फत दोन व्यवस्थापनाच्या शाळा येतात. एक, त्याचं जर आपण ढोबळमानानं विभागणी केली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, आणि दुसरं खाजगी व्यवस्थापन जे शाळा चालवते त्या, त्या शाळा. आणि या दोन्ही शाळांमध्ये जे काही रिक्वायरमेंट असते, जे काही शिक्षकांची भरती यांना लागते, यांना जे काही शिक्षकांचं मनुष्यबळ लागते ते पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येते. मग आता जिल्हा परिषदच्या शाळांचं जे काही हे आहे त्याचं जे व्यवस्थापन आहे ते कोणाकडे असते ते आपल्याला माहित असणं फार आवश्यक आहे. तर जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहेत त्याचं व्यवस्थापन त्या जिल्हा परिषदच्या सीओ कडे त्यांनी दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. चीफ ऑफिसर जे असतात जिल्हा परिषदचे त्यांच्याकडे असते. त्यानंतर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगर परिषदच्या शाळा आहेत.
त्या शाळांमधली शिक्षकांची भरती सुद्धा पवित्र पोर्टल मार्फत केल्या जाते. तर नवीन नगर परिषदच्या ज्या काही शाळा आहेत त्यांचं जे व्यवस्थापनाची जबाबदारी आहे ते नगर परिषदच्या सीओ कडे असते, म्हणजेच चीफ ऑफिसरकडे असते, म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला मुख्याधिकारी असं म्हणतोय. त्यानंतर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तिसरा महत्त्वाचा आणखी एक भाग आहे ज्याच्या मार्फत शाळा चालवल्या जातात, तो म्हणजे महानगरपालिका. आता या महानगरपालिकांचं व्यवस्थापन कोणाकडे असते, तर महानगरपालिकांचे आयुक्त, ते कमिशनर जे असतात त्यांच्याकडे या महानगरपालिकांच्या शाळेचं व्यवस्थापन असतं. म्हणजे व्यवस्थापन शब्दाची जी काही इथं व्यापक डेफिनेशन्स आहे, जे व्यापक त्याचं स्वरूप आहे ते मित्र आपण पाहतोय. हे झालं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत. आपण तीन व्यवस्थापनावर चर्चा केलेली आहे, जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महानगरपालिका. त्याच्यानंतर आला आता खाजगी व्यवस्थापन. बघा, तत्पूर्वी मी एक मुद्दा तुम्हाला स्पष्ट करून सांगतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधली जी काही भरती आहे ती भरती कशा प्रकारे होते, तर ती पवित्र पोर्टल मार्फतच होते, हे लक्षात घ्या. नंतर खाजगी व्यवस्थापन आहे, तर खाजगी व्यवस्थापनामध्ये अनुदान प्राप्त शाळा येतात. अनुदान प्राप्त मध्ये पुन्हा टप्पा अनुदान आणि हंड्रेड पर्सेंट अनुदान अशा सुद्धा शाळा येतात आणि काही अनुदानास पात्र शाळा सुद्धा येऊ शकतात. तर जेव्हा तुम्हाला प्रेफरन्स द्यायचा आहे तेव्हा एक तुमची फार मोठी कसोटी लागते, म्हणून आपण प्रेफरन्स व्यवस्थित द्यायला पाहिजे. अर्थात हा सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतरचा भाग आहे, परंतु हा महत्त्वाचा भाग आहे म्हणून मी या विषयावर वारंवार तुमच्याशी चर्चा करणार आहे. कारण याच्यात जर का आपली चूक झाली ना तर ती आपल्याच्यानं जीवनभर सुधारल्या जात नाही. म्हणून प्रिफरन्स देताना आपल्याला या गोष्टी बघाव्या लागणार आहेत. त्यावर आपण व्हिडिओ सुद्धा वेळोवेळी तुमच्यासाठी सादर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. तर तुम्ही त्यासाठी हे जे व्हिडिओ आहे हे नियमित बघायला पाहिजे आणि पूर्ण वेळ बघा, कारण जोपर्यंत तुम्ही पूर्ण वेळ व्हिडिओ बघणार नाही तोपर्यंत तुमच्या अडचणी याच्यामधल्या मित्र सॉल्व्ह होणार नाहीत. तर स्थानिक स्वरा आपल्या अनुदान प्राप्त शाळा आहेत त्याच्यावर टप्पा अनुदान सांगितलं मी, हंड्रेड पर्सेंट अनुदान, आणि त्याचे जे नियुक्तीचे अधिकार आहेत ते नियुक्तीचे अधिकार संबंधित व्यवस्थापक मंडळाला आहेत. पण हे नियुक्तीचे अधिकार या अगोदर शंभर टक्के त्यांचेच होते, म्हणजे तेच पेपरला जाहिरात द्यायचे, तेच मुलाखती घ्यायचे, तेच ऑर्डर द्यायचे, तेच अप्रुव्हल सादर करायचे आणि तेच पगार बिल टाकायचे.
असं हे व्यवस्थापक मंडळाचं काम अगोदर होतं अनुदान प्राप्त शाळेमध्ये. परंतु मित्र, त्यामध्ये आता शासनाने फार मोठा बदल केलेला आहे. हा बदल आपल्याला जाणून घ्यायचा आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये जे शिक्षक भरती होते त्यामध्ये बदल झालेला नाही, परंतु ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शाळा आहेत त्यामध्ये या एस ओ पी मध्ये बदल झालेला आहे. जे शिक्षक उमेदवारांसाठी मार्गदर्शक सूचना आहेत त्यामध्ये बदल केलेला आहे. तो बदल आपल्याला बघायचा आणि तो बदल शिक्षक उमेदवारांच्या फायद्याचा बदल झालेला आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. हा तुमच्यासाठी फार मोठा बदल आहे, आपले जे शिक्षक उमेदवार आहेत बंधू आणि भगिनी त्यांच्यासाठी. तर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारे उमेदवार पाठवले जातात, कारण सेल्फ सर्टिफिकेशन त्यानंतर मी काल सेल्फ सर्टिफिकेशनचा फ्लो चार्ट सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर समोर सादर केलेला आहे. आता सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर आपली जी जबाबदारी आहे, ज्या ज्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत, ज्या ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मी इथं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच्यावर तुमच्यासोबत चर्चा करतोय. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांकडून रिक्त पदाच्या भरतीबाबत देण्यात येणाऱ्या जाहिराती ह्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील असतात. हा फार मोठा शब्द मित्र तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण या पवित्र पोर्टल मार्फत दोन प्रकारची भरती होते, दोन प्रकारे भरती केल्या जाते. पहिला प्रकार म्हणजे मुलाखतीशिवाय आणि दुसरा म्हणजे मुलाखतीसह. हे लक्षात घ्या, मुलाखतीशिवाय म्हणजे मुलाखत न घेता शिक्षक उमेदवारांचं सिलेक्शन करणं. आणि असं सिलेक्शन कुठं होते तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामध्ये होते. त्या शाळा कोणत्या? तर नगर परिषद चालवत असणाऱ्या शाळा, महानगरपालिका चालवत असणाऱ्या शाळा आणि जिल्हा परिषद चालवत असणाऱ्या शाळा. या शाळेमध्ये तुमची मुलाखत घेतल्या जाणार नाही. ती तुमचं जे सिलेक्शन आहे ते मुलाखतीशिवाय. जर तुमचा टॅटचा स्कोअर चांगला असेल तर हा प्राधान्यक्रम तुम्ही सर्वात अगोदर द्यायला पाहिजे. नसेल तरी द्यायला पाहिजे, असेल तर फारच चांगलं. हे तुम्ही इथं लक्षात घ्या, कारण ही जी भरती होती ही मुलाखतीशिवाय भरती आहे आणि यासाठी एका रिक्त पदासाठी एका उमेदवाराची वन is to one या प्रमाणात नियुक्तीसाठी पोर्टल मार्फत शिफारस केल्या जाते. ही भरती मुलाखतीशिवाय असल्यामुळे एक पोस्टसाठी एका शिक्षक उमेदवाराला गुणानुक्रमे पाठवल्या जाते. आता गुणानुक्रमे पाठवल्या जाते, गुणानुक्रम कोणता? तर टॅटचा गुणानुक्रम, टॅटचे गुण विचारात घेऊन पाठवल्या जाते.
तर मग एका पोस्टसाठी एकच उमेदवार पाठवत असल्यामुळे त्या उमेदवाराचं जसं लिस्टमध्ये नाव येते तसं त्याचं सिलेक्शन झालेलं असतं, कारण त्याला इंटरव्ह्यू नाही, त्याचं सिलेक्शन होते, फक्त त्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं असते. त्या शिक्षक उमेदवारांनी सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना अपलोड केलेले डॉक्युमेंट्स आणि त्यांनी प्रत्यक्ष जेव्हा त्यांची निवड झाली, निवड झाल्यानंतर त्यांना व्हेरिफिकेशनसाठी जावं लागते, ते डॉक्युमेंट हे जुळणं फार आवश्यक आहे. हे जर जुळले नाही तर तुम्ही अपात्र ठरू शकता. म्हणून तुमच्याकडे जे काही रिअल डॉक्युमेंट्स आहेत तेच तुम्ही अपलोड करायला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं जे असं डॉक्युमेंट्स तिथं अपलोड करू नका की म्हणजे ते तुमच्याकडे रिअलमध्ये उपलब्ध नाही, असं डॉक्युमेंट्स तिथं तुम्ही अपलोड करू नका. हे इथं सगळ्यात महत्त्वाचा हा भाग आहे, पण तो मुद्दा क्रमांक आठ मध्ये दिलेला आहे, म्हणून तुमच्या दृष्टिकोनातून मुद्दा क्रमांक आठ हा फार महत्त्वाचा आहे मित्र, हे इथं लक्षात घ्यायला पाहिजे. हे झालं आपलं स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत. त्यानंतर मित्र मी मुद्दा क्रमांक नऊ घेतोय आणि मुद्दा क्रमांक नऊ जो आहे तो खाजगी व्यवस्थापनामार्फत ज्या शाळा चालवल्या जातात, ज्या अनुदान प्राप्त आहेत, ज्या टप्पा अनुदानावर आहेत, ज्या अनुदानास पात्र आहेत, अशा शाळांसाठी हा मुद्दा आहे. हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. बघा आता याच्या या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, कारण हाही मुद्दा तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला माहित असायला पाहिजे आणि हा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे, कारण याच्यावरच तुम्हाला पुढे प्रिफरन्स द्यायचे आहेत. त्यामुळे या मुद्द्याचा विचार करणं किंवा हे जे मुद्दे आहेत सात आठ नऊ याच्यावर तुम्हाला माहित असणं फार गरजेचं आहे. बघा याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे, खाजगी शैक्षणिक संस्थांकडून रिक्त पदाच्या भरतीबाबत देण्यात येणाऱ्या जाहिराती या मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारात असतात. बघा इथं ऑप्शन आहे, काही खाजगी संस्था मुलाखतीशिवाय सुद्धा घेतात. जसं रयत शिक्षण संस्था आहे, मी मागच्या याच्यामध्ये त्यांच्या जाहिराती पाहिल्या, त्यांनी मुलाखती घेतल्या नाहीत, त्यांनी मुलाखतीशिवाय नियुक्त्या केलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या छोट्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये खाजगी शैक्षणिक संस्था आहे, ह्या बहुतांश शैक्षणिक संस्था मुलाखतीसह हा प्रकार घेतात आणि जेव्हा मुलाखतीसह हा प्रकार घेतात तेव्हा त्यांना मुलाखत घेण्याचा अधिकार मिळतो आणि त्या मुलाखतीसाठी गुण सुद्धा त्यांनी ठरवलेले असतात. ती मुलाखत या अगोदर तीस गुणाची होती, आता किती गुणाची आहे ते पुढे आपण बघू, पण त्याला तीस गुण या अगोदर त्यांनी दिले होते आणि तीस गुण हे तिथं ज्यांना हायेस्ट गुण मिळतात तीस पैकी तोच तिथं सिलेक्ट होते, कारण त्या तीस गुणापैकी मिळणारे गुण टॅटच्या गुणामध्ये ते मिळत नाहीत.
हा एक सुद्धा नवीन म्हणजे मागच्या याच्यात फंडा होता, तो आता काय आहे मी ते तुम्हाला नंतर सांगेल, मी मागचं सांगतोय हे लक्षात घ्या. तर मुलाखतीसह किंवा मुलाखतीशिवाय अशा दोन प्रकारात खाजगी शैक्षणिक संस्थेमधली भरती होते. मग आता समजा यापैकी कोणताही एक प्रकार निवडण्याचे स्वातंत्र्य व्यवस्थापनाचं असेल, हे जे व्यवस्थापन आहे त्याला हे स्वातंत्र्य आहे की तुम्ही मुलाखतीशिवाय घेता की मुलाखतीसह घेता. मुलाखतीशिवाय घेतलं तर डायरेक्ट एकाच एक त्यांना उमेदवार भेटून जाते, त्याचे कागद त्याचा व्हेरिफिकेशन करायचं, त्याला जॉईन करायचं आणि त्याचा शालार्थ आयडी जनरेट करायचं, एवढंच काम त्याच्यामध्ये असते कधी मुलाखतीशिवाय. परंतु मुलाखतीसह घेतलं तर मग काय होते हे आपल्याला बघायचं, हे तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. बघा, मुलाखतीशिवाय या पर्यायासाठी एक रिक्त पदासाठी एक उमेदवार एकास एक या प्रमाणात पोर्टल मार्फत नियुक्तीसाठी शिफारस करण्यात येईल. जर खाजगी व्यवस्थापनाने मुलाखतीशिवाय हा पर्याय निवडला तर एका पदासाठी एकच उमेदवार पाठवले हो, म्हणजेच त्याचं डायरेक्ट खाजगी संस्थेमध्ये सिलेक्शन होते. परंतु बऱ्याचशा संस्था मुलाखतीसह हा ऑप्शन घेतात, त्यावेळेची परिस्थिती काय हे आता बघायला पाहिजे आपण, तिथंच गडबड होते हे लक्षात घ्या. मुलाखतीसह या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी तीन उमेदवारांची म्हणजे एकास तीन प्रमाणात मुलाखतीसाठी पोर्टल मार्फत शिफारस करण्यात येईल. म्हणजेच खाजगी शैक्षणिक संस्थांनी मुलाखतीसह हा जर प्रकार घेतला तर त्यांना मुलाखत, शिक्षक उमेदवारांची मुलाखत घेण्याचा अधिकार आहे, त्यांना तो अधिकार प्राप्त होतो हे लक्षात घ्या. मग अशा वेळेस काय होते तर पोर्टल काय करते तर एका पोस्टसाठी तीन उमेदवार पाठवते. या अगोदरच्या दोन हजार बावीसच्या भरतीमध्ये एका पोस्टसाठी दहा उमेदवार पाठवल्या जात होते आणि या दहा मध्ये आर्थिक देवाणघेवाणीचा प्रश्न उपस्थित होता असं शिक्षक उमेदवारांनी सांगितलं आणि त्याच्या बऱ्याचशा तक्रारी या शासन दरबारी गेल्या नव्हे उच्च न्यायालयात सुद्धा गेलेल्या. उच्च न्यायालयाने याचीच खरं दखल घेतली आणि त्यांनी शासनाला म्हटलंय की ह्या ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहे याच्यामधला पगार कोण करते? त्यांनी सांगितलं आम्ही शासन करतो. मग तुम्ही त्यांचा पगार करता तर नियुक्तीचे अधिकार तुम्हाला का नाही? आणि त्यांनी सांगितलं की हा मुद्दा तुमचा जो आहे एकास दहा इथंच खरा भ्रष्टाचार होतोय. म्हणून शासनाने काय केलं आता याला सिलिंग लावलं आणि एकास तीन हा प्रकार आता आणलेला आहे. म्हणजे तीन पैकी जर समजा दोनच उमेदवार गेले तर कॉम्पिटिशन त्यामध्ये जे काही त्यांना जे चॉईस आहे ते चॉईस त्या शैक्षणिक संस्था चालकांना कमी मिळणार आहे. त्यामुळे तो जो देवाणघेवाणीचा मुद्दा आहे तो कमी होईल, एकदम कमी होईल. नव्हे तो व्हायलाच नको असं माझं मत आहे, परंतु झालाच तर एकदम कमी होणार आहे. तो मागच्या भरतीमध्ये फार होता असं शिक्षक उमेदवार सांगतात.
हे तुम्ही इथं आवर्जून लक्षात घ्या. म्हणून हा एक फार मोठा बदल जो आहे ना तो आपल्या शिक्षक उमेदवारांसाठी झालेला आहे. एकाच दहा ऐवजी म्हणजे मागच्या भरतीमध्ये पुन्हा ट्रेस करतो मुद्दा लक्षात घ्या, दोन हजार बावीसच्या भरतीमध्ये मुलाखतीसह जर प्रकार घेतला तर एका पोस्टसाठी दहा शिक्षक उमेदवाराची निवड होत होती टॅटच्या गुणवत्तेनुसार, परंतु आता त्याच्यामध्ये बदल झाला आणि एका पोस्टसाठी आता तीनच उमेदवाराची निवड होते. हे आपण इथं लक्षात पाहिजे. म्हणून इंटरव्ह्यूला जात असताना प्रिपरेशन करून जा. अध्यापन आपल्याला तिथं अध्यापन करायचं आहे म्हणजे पाठ घ्यायचा आहे, पाठात टाचण काढा, टाचण काढून तिथं जा, वर्गावर चांगल्या प्रकारे आपलं अध्यापन करा, जेणेकरून आपलं जे काही व्यक्तिमत्व जे आहे ते तिथं दिसलं पाहिजे. हा याच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे मित्रो. तर मी आज आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा जो कळीचा मुद्दा जो आहे तो मुद्दा क्रमांक सात, आठ आणि नऊ याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. बाकीच्याही मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. माझं एकच सांगणं राहील, जोपर्यंत तुमच्या पूर्ण आयडिया क्लिअर होत नाहीत तोपर्यंत सेल्फ सर्टिफिकेशन करू नका. पूर्ण आयडिया क्लिअर करा, पूर्ण आयडिया क्लिअर झाल्यानंतरच सेल्फ सर्टिफिकेशन तुम्हाला. मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, याला भरपूर शेअर करा आणि आपण जे शिक्षक उमेदवार आहे ते जर नवीन असाल तर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला वेळोवेळी कुठलीच अडचण जर आली तर मी तुमच्या जे काही कमेंट्स असतात त्या वाचतो, मी असं नाही वाचत नाही, पण मी वैयक्तिक त्याला उत्तर दिल्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून इन जनरल उत्तर देण्याचा माझा स्वभाव आहे मित्र. तर ठीक आहे, आता आजच्या आपल्या या चर्चेला आपण पूर्णविराम देऊ. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.